वाडा तालुक्यातील कुडूस येथे शिवसेनेच्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ दोन मोठे सर्प आढळल्याने एकच खळबळ उडाली. वाहतूक सेनेच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ दोन मोठे सर्प ट्रकच्या एका जुन्या टायरच्या आतमध्ये आढळून आल्याने कार्यालय व शेजारच्या दुकानात एकच गोंधळ उडाला. यामुळे सर्वांनी सावधगिरीचा पवित्रा घेत लांबच राहण्याचे पसंत केले व तत्काळ घटनास्थळी सर्पमित्राला पाचारण करण्यात आले. दुगाडफाटा येथील सर्पमित्र सागर जाधव याने आपल्या कौशल्याने टायरमध्ये लपलेल्या दोन सापांपैकी एक साप पकडला. खरं म्हणजे सर्पमित्र येण्याच्या आधीच एक साप फरार झाला होता व त्यातील दुसरा साप हा पकडण्यात आला. सदर या सापाची ओळख घोणस असल्याचे सर्पमित्राने सांगितले, ज्याला इंग्रजीमध्ये रसेल्स वायपर म्हणतात. जवळपास अडीच ते तीन फुटाच्या आसपास असणारा हा साप पकडून जंगलामध्ये सुरक्षितही सोडून देण्यात आला. खरं म्हणजे हे साप मानवी वस्तीमध्ये जास्त आढळतात, कारण मानवी वस्तीमध्ये धान्याचे कोठार असल्यामुळे उंदरांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि याच उंदरांची शिकार करण्याकरिता हे घोणस साप मानवी वस्तीत सुद्धा दिसून येतात. हा सर्प जो आता पकडलेला आहे हा नेमकी कोणता आहे?
घोणस जातीचा.
घोणस जातीचा आहे का?
हो.
थोडक्यात त्याच्याबद्दल माहिती द्या ना, म्हणजे काय घोणस कशा?
घोणस सापाची लांबी स- आ- दोन ते अडीच फूटपर्यंत असते आणि तो भरपूर विषारी आहे. आणि आपण त्याला मराठीमधून घोणस किंवा कामले असं बोलतो.
तुम्ही सर्पमित्र आहेत, नाव काय तुमचं?
सागर जाधव.
राहायला कुठे तुम्ही?
दुगाडगाव.
दुगडगाव. अच्छा, हा जो आता सर्प पकडलाय तुम्ही, आता तो कुठे सोडणार?
फॉरेस्टच्या जंगलामध्ये, एरियामध्ये.
फॉरेस्ट एरियामध्ये सोडणार का?
Preview. Preview. Preview.
ताज्या घडामोडींसाठी Palghar News Network चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.